तर मित्रांनो, असा हा कोपार्डेचा बाजार आज भरलेला आहे.
जा असू दे जा.
नको नको. पार्सल वगैरे बघा. ही कुणाची म्हस आहे? तुमची आहे काय? किती वेळ त्याची आहे? दुसऱ्याला आहे. तर दुसऱ्या वेताची म्हस आहे बघा. जात कुठली हिची? मुर्रा जातीची म्हस आहे बघा. किती पिळते या?
बापूजी
10 लिटर. किंमत काय सांगितली या? 10 लिटर पिळते या. 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे त्या म्हशीची. दुसऱ्या त्याला पण सांगितलेलं आहे. ही कशी आहे?
ही दुगल करणार आहे.
दुग्गल करणारे आहे बघा. किती वेळ येताची आहे? दुसऱ्याला म्हस आहे. किती पिळते या?
पहिल्यावर 9 दिली.
9. पहिल्या त्याला 9 दिलेलं आहे. कास वगैरे बघू शकता. पहिल्या त्याला 9 दिलं आहे. काय किंमत सांगितल्या?
95.
काटा भांड्याचं काय?
फुल गॅरंटी.
काटा भांड्याची फुल गॅरंटी आहे ही म्हस. ते मधल्या म्हशीचं काय सांगितलं ह्या?
1.5.
1.5. किती वेळ त्याला आहे? दुधाचं काय? हा, 10 लिटर. दुधाचं 10 लिटर. 1.5 किंमत सांगितलेली आहे. काटा भांड्याचं काय का? हो, काटा भांड्याचं फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
हो, नंबर सांगा.
98 90 342273.
हा. हा नंबर आहे. आणि किती म्हशी आहेत?
म्हशी आहेत 6.
6 म्हशी आहेत.
कराड म्हटलं, गाव कराड.
गाव कराड. 6 म्हशी आहेत. हा.
कुठल्या चॅनल आहे?
ही कशी आहे?
मुंडा मुंडा गाभण आहे.
गाभण. किती दूध देते? 13 लिटर दूध आहे. मेंढा जातीची म्हशी आहे, गाभण आहे. कासाला वगैरे फुल मेन कासाची आहे. काय किंमत सांगितल्या?
1.15.
1.15. 8 म्हशी आहे ना टोटल? 8 म्हशी आहेत मित्रांनो. ही तुमचीच ना पलीकडली? ही एक म्हस आहे. ठीक. ही कुणाची आहे? हो, ही कुणाची आहे? या इथून इकडं या 7-8 म्हशी आहेत बघा. नंबर पण दिलेला आहे आणि कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, इथे एक आपल्याला गवळाट चालीवरती म्हस आहे. कास वगैरे बघू शकता. सडाला बघा कसे. किती वेळ येताची आहे?
दुसऱ्या आता या दुसऱ्या दाताला शिल्लक आहे.
दुसऱ्या दाताला शिल्लक आहे. पहिल्या वेताला काय दिलंय?
पहिल्या त्याला 8.5 लिटर.
8.5 लिटर दूध दिलेलं आहे पहिल्या वेताला. तर मस्त बघा. किंमत काय सांगितल्या?
90.
90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. काटा भांड्याचं काय आहे का?
काटा भांड्यात काय नाही, काटा भांडा आला तर परत घालवायच्या.
काटा भांडा आला तर परत मस्त गॅरंटेड मस्त सांगितलेलं आहे. मस्त बघा. अजून एक म्हस. तर मित्रांनो, इथं त्यांची एक दुसरी म्हस आहे. ती कशी आहे पलीकडली?
टीव्ही आली आहे रात्री.
कुठली?
टीव्ही आली आहे बघा.
ही व्यालेली आहे रात्री. हे बघा, रेडकू पण पुढं आहे. किती मिळते ही?
9 लिटर पिळते.
किती वेळ वेताला आहे?
दुसऱ्या वेताला.
काटा भांड्याला काय नाही ना? काय किंमत सांगितली आहे?
85.
85. काय आलं तर द्यायचे आहे?
काय 75 आलं.
75,000 रुपये आलं तर ही म्हस द्यायची आहे. बघा, दोन्ही पण म्हशी तुम्ही बघितल्या. नाव सांगा, नंबर सांगा.
गणेश पाटील शेठ कोतुली, 9657540611.
हा त्यांचा नंबर आहे आणि त्यांच्याकडे ह्या दोन म्हशी एक व्यायलेली आहे आणि ती गाभण किती अवकाश आहे हिचा?
तिला एक 8-10 दिवसाचा अवकाश.
8-10 दिवसाच्या अवकाशावर आहे. मित्रांनो, इकडं एक आपल्याला गावठी म्हस आहे बघा. मामा, किती वेळ त्याची म्हस आहे?
तिसऱ्याला आहे.
गाभण आहे, याय झालेलं आहे.
होय, याय झाली.
किती अवकाश आहे?
15 दिवसात.
हे बघा, कास वगैरे. 15 दिवसाचा अवकाश आहे. आणि गाव कुठलं?
वाकरे.
वाकरे गाव आहे. 15 दिवसाचा अवकाश सांगतो थांबा.
9420.
कोपाड्याच्या बाजारात मसाला आहे. पूर्ण खात्रीची आहे. काटा भांड
एक रुपया द्यायचा नाही, काट्या भांड्याला जबाबदार.
म्हस म्हस व्याल्यावरच पैसे द्यायचे आहेत. एकदम फुल गॅरंटीचे आहे. बघा कुणाला पाहिजे आहे तर, कारण व्याल्यावरतीच पैसे द्यायचे आहेत. मालकाची फुल गॅरंटी आहे म्हशीसाठी.
दुसऱ्या त्याला रेडी आहे.
तिसऱ्याला आहे,
सोळा काय.
व्याल्यावरच पैसे द्यायचे आहेत अशी म्हस आहे. तिसऱ्या त्याला गाभण आहे. दूध किती पिळते या?
दूध 5 लिटर सकाळ संध्याकाळ.
4 लिटर, 9 लिटर दे.
9 लिटर. तर बघा, दोन टायमाचे 9 लिटर आहे. सकाळी 5, संध्याकाळी 4 असं दूध आहे आणि व्याल्यानंतरच पैसे द्यायचे, अशी फुल गॅरंटीची म्हस आहे मामांची. मामा, नाव काय तुमचं?
बाजीराव पाटील.
बाजीराव पाटील. फोन नंबर काय?
कोंडवाले, 9420 93 4418.
9420 93 4418 हा त्यांचा नंबर आहे.
कोंडवाला म्हणून सांगा, कोंडवाला प्रसिद्ध नाव.
हा कोंडवाला.
हां.
तर कोंडवाल्यांची म्हस आहे वाकराची आणि फुल गॅरंटेड म्हस आहे मित्रांनो, घेऊ शकताय.
नाही अजून गेलं. ते कुठं गेलं तर मागं आलंच नाही.
काय किंमत सांगितली?
ते सांगितलं 55,000.
55,000 रुपये सांगितलेले, पण व्याल्यानंतरच पैसे द्यायचं, अशी फुल गॅरंटीची म्हस आपल्याला भेटेल. तर मित्रांनो, पंढरपुरी गवळाट म्हस इकडं व्यालेले व्यालेले व्यालेले
व्यायला नाही हो, याले.
याली काय यालेली म्हणते, व्यालेली म्हस आहे मित्रांनो. इथं दूध किती पिळते?
7 7 लिटर पिळायला लागले आता.
7 लिटर टायमाला,
नाही,
टायमाला नाही हो, टायमाला 6 7.
दोन टायमाला.
आजचा तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे आणि 8 लिटर दूध आहे दिवसाला. गिराईक आलेलं आहे, मी दाखवतो. पाडे आहे का हे रिडके आहे का रेडा आहे?
रेडा आहे, रेडा.
तर रेडा आहे पाठीमागं. पंढरपूर गवळा आहे. काय किंमत सांगितली?
85.
85. काटा भांड्याचं काय आहे का?
जोखमदार आहे की जोखमदार आहे.
हा,
हो, याले बस काटा मंडा येते.
ते बघा. तर ही म्हस आहे. अजून एक इकडं आहे. हो, ही कशी आहे? गाभण आहे ना? किती किती अवकाश आहे?
अजून एक आठवडाभर आहे.
आठवडाभर. किंमत काय सांगितली? 90. आणि हिचं 80. व्यालेली म्हैस आहे, बिनी आलेले आहे.
हे यायला झाले.
90 आणि हिचं 80 सांगितलंय.
हो, थांबा पप्पा तिकडे ये.
गाभण आहे बघा, पण गवळाट आहे. चार दाता आहे. थांबा, चार आहे, चार दात.
हा, 4 हजार.
तर बघा, इकडं व्यवहार चालू आहे, त्या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
घेतली आहे काय? माग घेतली या का नाही?
नाही, व्यवहार चालू आहे.
तर व्यवहार चालू आहे. गाव कुठलं? हा, कितीला मागितली या?
ही 65 महिली आहे.
65ला मागितलेली आहे, पण व्यवहार झालेला नाही का? झाला नाही अजून, व्यवहार चालू आहे. नंबर सांग. हा,
7620.
7620 7620815881 हा त्यांचा नंबर आहे. आणि यांच्याकडे दोन म्हशी दाखवलेल्या, एक व्यालेली आणि ही गाभण आहे. एक 90,000 सांगितलं आणि एक 80,000ला पलीकडली म्हस सांगितलेली आहे व्यालेली.